नमस्कार मित्रांनो, दिल्लीत तक्रार आणि मुंबईत डील. उपमुख्यमंत्री पदासाठी शिंदेंचा नेता भाजपाशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात, अंधारेंचा दावा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर ह्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी महायुतीमध्ये अंतर्गत संघर्ष उफाळून आला आहे. मित्रपक्षांमध्ये सुरू असलेल्या नेत्यांच्या फोडाफोडीच्या राजकारणावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली तीव्र नाराजगी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे व्यक्त केली. मंगळवारी झालेल्या या नाराजगी नाट्यानंतर बुधवारी सायंकाळी एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यात जवळपास पन्नास मिनिटे चर्चा झाली. या बैठकीत शिंदेंनी महाराष्ट्रातील भाजप नेत्यांविरोधात तक्रारीचा पाढा वाचला. त्यांनी भाजप अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची थेट तक्रार केली. महायुतीमधील अंतर्गत वादावर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अंधारे यांनी भाजपच्या केंद्रीय आणि राज्यातील नेतृत्वामध्ये अंतर्गत संघर्ष म्हटल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांनी प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यातील राजकारणावरून अमित शहाकडे तक्रार केली. श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात असलेले कल्याण डोंबिवली क्षेत्रात रवींद्र चव्हाण यांच्याकडून जाणीवपूर्वक शिवसेनेचे माजी पदाधिकारी आणि नगरसेवकांना पैशाचे आमिष दाखवून फोडले जात आहेत, असा गंभीर आरोप त्यांनी केला. आमच्याकडे संघटनेच्या कार्यकर्त्यांना फोडून भाजपमध्ये प्रवेश दिला जात आहे. हे राजकारण आगामी निवडणुकीत महायुतीला अडचणीत आणू शकतं आणि त्यातून वातावरण दूषित करण्याचा काही नेत्यांचा प्रयत्न आहे. काही नेते त्यांच्या स्वार्थासाठी हे पोषक वातावरण बिघडवत आहेत. त्यामुळे विरोधकांना अनावश्यक फायदा मिळतो. युतीतील नेत्यांनी एकमेकांवरील टीका टाळायला हवी, असं एकनाथ शिंदे म्हणल्याची चर्चा आहे. शिंदे यांनी युतीतील नेत्यांकडून संयम राखण्याची आणि सार्वजनिक विधाने करताना सुसंवाद ठेवण्याची अपेक्षा अमित शहाबरोबर व्यक्त केली. यापूर्वीच राज्यातील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ही बाब कळवल्याचे त्यांनी सांगितले. या भेटीवर सुषमा अंधारे यांनी अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये कोल्डवॉर सुरू असल्याचंच शिंदे थेट शहा यांच्याकडे गेले असं म्हटलं असतं. उदय सामंत यांना उपमुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा आहे, त्यामुळे हे भाजपच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहेत, असा दावाही अंधारे यांनी केला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून ज्यामुळे बाहेर पडायचा निर्णय घेतला आणि त्यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या महत्त्वाकांक्षेला ज्यांनी खतपाणी घातले असा अमित शहा एकमेव भाजपमधील तारणहार म्हणून सध्या एकनाथ शिंदे यांच्यासाठी आहेत. त्यांना कुणाकडे दाद मागायची असेल तर ती एकमेव व्यक्ती अमित शहा आहेत. त्यामुळे जरा राज्यात कुठे काही खट्ट झालं की एकनाथ शिंदे दरेगाव गाठतात, नाहीतर अमित शहा यांच्याकडे जायला निघतात. मुळात अमित शहा यांच्याकडे ते का जात आहेत त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये असणारे कोल्डवॉर आता लपून राहिले नाहीत. त्यामुळे जे अमित शहा यांच्या जवळ असतो तो देवेंद्र फडणवीसच्या रडखडावर असतो, तो अमित शहा यांना फार प्रिय असतो, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलं. त्याच न्यायाने जर रवींद्र चव्हाण यांनी आमची माणसे फोडली असतील तर याची दाद कुणाकडे मागायची म्हणून कदाचित ते तिकडे गेले असतील. यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे उदय सामंत त्याचवेळी रवींद्र चव्हाण यांना भेटायला जातात. जर कदाचित उद्या अशी काही परिस्थिती आली तर आपल्याला चारू बाजूंनी होणारी कोंडी फोडायची असेल आणि भाजपमध्ये विलीन व्हायचं असेल तर काय करावं? उपमुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा असणारे उदय सामंत कोणत्याही क्षणी आपली जवळचा गट घेऊन भाजपमध्ये जाऊ शकतात. कारण तसंही संदीपान भुमरे, भरत गोगावले, संजय शिरसाट ही सगळे माणसे त्रस्त झालेले आहेत. यात सगळ्यांना शिंदेपेक्षा उदय सामंत यांच्याकडे कल जास्त आहेत. त्यामुळे दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी नाटकाचा जो अंक दाखवला होता त्यानंतर आता त्यांचा दुसरा अंक आता सुरू आहे, असंही सुषमा अंधारे म्हणाल्या. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.